नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अमेरिकेचे उडाणटप्पू उनाडगिरी करणारे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला पुन्हा महान बनवण्यासाठी दंड थोपटले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की सध्या अमेरिका अजिबात महान नाही, असे या मनमानी पद्धतीने उनाडगिरी करणाऱ्या ट्रम्पलाही वाटते. घिसाडघाई करून राष्ट्राध्यक्ष बनलेले या ट्रम्प यांनीच 27 तारखेपासून 25% टॅरिफ वाढ केली आहे. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून ही दरवाढ आहे. खरे तर अमेरिकेच्या नाकावर टिचून भारतापेक्षा जास्त किंबहुना जवळपास दुप्पट तेल चीन रशियाकडून खरेदी करीत आहे. पण अमेरिकेला महान बनवणाऱ्या या उनाड ट्रम्पने चीनला हात लावलेला नाही. याचा अर्थ भारताला एक न्याय आणि चीनला दुसरा न्याय अशी पद्धत ट्रम्प याने अवलंबलेली आहे. याचा शांतपणे अर्थ घ्यायचा झाला तर आली लहर आणि केला कहर असे ट्रम्प यांचे वागणे आहे. चीनने अमेरिकेची दादागिरी बंद करण्यासाठी त्यांच्याकडील रेअर अर्थ मटेरियल अमेरिकेला पाठवणे बंद केल्याने अमेरिकेत हाहाकार होऊ शकतो. तसेच अमेरिकेमधील नागरिकांना आता यापुढे भारताच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यांच्यावर भुर्दंड पडणार आहे. यामुळे ट्रम्प यांना केवळ त्यांच्या विरोधी असलेल्या डेमोक्रॅटिक पक्षाकडूनच नाही तर त्यांच्या स्वतःच्या रिपब्लिकन पक्षातूनही त्यांच्या जवळच्या आणि आपल्या लोकांच्याही प्रचंड विरोधाचा थेट सामना करावा लागत आहे. ट्रम्प यांचे भूतपूर्व मित्र असलेल्या नरेंद्र मोदी यांच्याशी ट्रम्प यांनी उभा दावा मांडला आहे की काय हेच समजेनासे झालेले आहे. मोदी यांनी बायडेन आणि कमला हॅरिस सत्तेवर असताना अमेरिकेचा दौरा केला होता. त्यावेळी मोदींना भेटण्याचे निमंत्रण पाठवूनही मोदी त्यांच्याकडे फिरकले नव्हते. तेव्हापासून मोदी यांचा सतत अपमान करण्याचा निर्धार ट्रम्प यांनी केलेला असावा, कारण त्यांनी म्हणजे ट्रम्प यांनी पुन्हा निवडून आल्यावर आपल्या शपथग्रहण समारंभाचे मोदींना निमंत्रणच दिलेले नाही. त्यानंतर मोदी आल्यावर थेट पत्रकारांसमोर ट्रम्पनेच अर्वाच्य भाषा वापरली. भारताने पाक विरुद्धचे युद्ध 24 तासामध्ये थांबवावे असे आपण म्हटले, पण मोदी यांनी 5 तासातच युद्ध थांबवले. अशा प्रकारे भारतीय पंतप्रधानांचा म्हणजेच भारताचा घोर अपराध आणि अपमान ट्रम्प यांनीच केला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. अमेरिकेने वाढीव टेरिफ लावण्यामुळे हिरे, सोने चांदीचे दागिने यांच्या बाजारपेठांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. भारतातून मोठ्या प्रमाणावर वस्त्रे निर्यात होतात, त्यावरही मोठा बोजा पडल्यामुळे भारतात मोठ्या प्रमाणावर नोकर कपात होऊ शकते. सध्याच्या घडीला भारतासारखी मोठी बाजारपेठ जगात दुसरी नाही. विशेष म्हणजे भारत आणि अमेरिका लोकशाहीवादी देश आहेत.
अशा स्थितीमध्येही ट्रम्प मनमानी करण्यास मागे पुढे पाहत नाही. भारताने अमेरिकेच्या दादागिरी विरुद्ध कोणत्याही स्थितीत तडजोड करणार नाही हे स्पष्ट केलेले आहे. ट्रम्प यांच्या मनमानी धोरणानुसार अमेरिकेला स्वतःचा शेतमाल भारतातील बाजारात पाठवायचा आहे. अमेरिकेच्या GM soybean, GM मका, GM गहू भारतात येऊ द्यावा असे ट्रम्प यांचे म्हणणे आहे. भारताने त्याशिवाय दुग्धजन्य पदार्थ आणि पोल्ट्री उत्पादने यावरही आयात कर कमी करावा असे त्यांचे म्हणणे आहे. या वेड्या तुघलकाला भारतातील शेतकऱ्यांची चिंता करण्याची अजिबात गरज वाटत नाही. हा ट्रम्प म्हणजे उलट्या काळजाचा उनाड उद्योगपती आहे. त्याला फक्त अमेरिकेचा फायदा करून द्यायचा आहे, तेथील शेतकऱ्यांचा फायदा करून द्यायचा आहे. मात्र भारतातील शेतकऱ्यांच्या समस्यांशी त्याला काही देणे घेणे नाही. आपला भारत देश मात्र या बाबतीत ट्रम्प याला कोणतीही सवलत द्यायला तयार नाही. भारतात अमेरिकेच्या मालावर 39% कर आकारला जातो. भारत हा जगातील सर्वाधिक कस्टम ड्युटी लावणारा देश आहे असे ट्रम्प म्हणतो. त्यामुळे आता ट्रम्प सारख्या खडकावर डोके आपटून स्वतःचे डोके फोडून घेण्यापेक्षा आपल्याला वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल. आपण कच्च्या मालाची जी निर्यात करतो त्याऐवजी प्रक्रिया उद्योगात वाढ करून जगाच्या बाजारात आपल्याला उभे राहावे लागेल. काही दिवस आपल्याला नक्कीच त्रास होईल, स्वतःला सिद्ध करावे लागेल, पण ते सहन केले की भविष्यात वेगळा मार्ग स्वीकारून देशात नवे नवे उद्योग आणि नवनवीन उद्योग केंद्र यांचे वातावरण तयार होण्यास मदत होईल. हेच महत्त्वाचे ठरणार आहे. खरे तर या उनाड ट्रम्पने आपल्याला आत्मनिर्भर बनण्यासाठी प्रोत्साहित केले आहे असे आपण समजले पाहिजे, कारण संकट ही एक संधी आहे आणि म्हणूनच या ट्रम्पचे कोटी कोटी आभार. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.